श्रीमंत दगडूशेट हलवाई गणपती मराठी कथा. दगडूशेट हलवाई गणपती मंदिर हे गणेशाला समर्पित असलेले पुण्यातील एक हिंदू मंदिर आहे. मंदिराला दरवर्षी लाखाहून अधिक भाविक भेट देतात. मंदिराच्या मुख्य मंदिराच्या मुख्य गणेश मूर्तीचा दशलक्ष रकमेचा विमा उतरवला गेला आहे. हे मंदिर एकशे तीस वर्ष जुने आहे. दोन हजार सतरामध्ये या मंदिराने आपल्या गणपतीची एकशे पंचवीस वर्षे साजरी केली. सन अठराशे त्र्याण्णव श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे त्या काळातील एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. श्रीमंत व सत्यशील प्रस्थ होते. श्रीमंत व सत्यशील प्रस्थ होते. पुण्यातील बुधवा बुधवार पेठेतील दत्त मंदिर म्हणजेच त्यांची राहावयाची इमारत होती. त्या काळी पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या मुलाचे देहावसान झाले. त्या घटनेने ते स्वतः व त्यांच्या पत्नी सौ लक्ष्मीबाई हे दोघेही दुःखी झाले. दरम्यानच्या काळात त्यांचे गुरु श्री माधवनाथ महाराजांनी त्यांचे सांत्वन केले व त्यांना धीर देत सांगितले की आपण काही काळजी करू नका, आपण काही काळजी करू नका, आपण एक दत्ताची आणि एक गणपतीची मूर्ती तयार करा व त्याची रोज पूजा करा. ही दोन दैवते आपल्या मुलांप्रमाणे सांभाळा. ही दोन दैवते आपल्या मुलांप्रमाणे सांभाळा. भविष्यात जसे आपले अपत अपत्य आपल्या मातापित्यांचे नाव उज्ज्वल करते, त्याचप्रमाणे ही दोन दैवते तुमचे नाव उज्ज्वल करतील. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेठजींनी दत्ताची एक संगमवरी संगम संगमरवरी मूर्ती व गणपतीची मातीची मूर्ती बनवून घेतली. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली होती आणि त्यावेळी परिसरातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई, बाबूराव गोडसे, भाऊसाहेब रंगारी, श्री मोरप्पा शेठ गाडवे उर्फ काका हलवाई, नारायणराव बाजेवाले उर्फ जाधव, नारायणराव भुजबळ, रामाराव बुटलेर, गणपतराव विठ विठूजी शिंदे, सरदार परांजपे, शिवराम पंत परांजपे, गोपाळराव रायकर, नारायणराव दरोडे यांच्यासह सर्व थरातील लोकांनी या समारंभाला हजेरी लावली होती. गणपतीची ही पहिली मूर्ती गणपतीची ही पहिली मूर्ती शुक्रवार पेठेतील अकरा मारुती मंदिरात ठेवलेली आहे व तिची नित्यनियमाने पूजा चालू असते.
सन अठराशे शहाण्णव सन अठराशे चौऱ्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली. सन अठराशे शहाण्णव साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्सव होऊ लागला. दरम्यानच्या काळात श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांचे निधन झाले. श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांचे निधन झाले, परंतु त्यांनी सुरू केलेली गणेशोत्सवाची परंपरा त्या परिसरातील नागरिकांनी व तत्कालीन कार्यकर्त्यांनी पुढे पुढे सुरू ठेवली. त्या काळी हा गणपती बाहुलीच्या हौदाचा सार्वजनिक गणपती म्हणून ओळखला जात असे. त्या काळी हा गणपती बाहुलीच्या हौदांचा सार्वजनिक गणपती म्हणून ओळखला जात होता. या उत्सवाचे व्यवस्थापन सुवर्णयुग तरुण मंडळ करीत होते. सध्या ही मूर्ती आपल्या कोंढवा येथील बाबूराव गोडसे पिताश्री वृद्धाश वृद्धाश्रमातील मंदिरात आहे. सन एकोणावीसशे अडुसष्ट सन अठराशे शहाण्णव साली बनवलेली बनवलेल्या मूर्तीची अवस्था थोडी जीर्ण झाली होती. त्यामुळे सन एकोणावीसशे सदुसष्ट साली एकोणावीसशे सदुसष्ट साली आपल्या दगडूशेठ हलवाई गणपतीच्या अमृत महोत्सवानिमित्त सुवर्णयुग तरुण मंडळाच्या प्रताप गोडसे आदींनी गणपतीची नवीन मूर्ती बनवण्याचा संकल्प केला व त्यासाठी कर्नाटकचे प्रसिद्ध शिल्पकार श्री श्री शिल्पी यांना प्र पाचारण्यात आले प्राचारण केले पा प्राचारण केले. त्यांच्याकडून लहान मूर्तीची त्यांच्याकडून लहान मातीची मूर्ती नवीन नमुना म्हणून करून घेतली. बाळासाहेब परांजपे यांनी कार्यकर्त्यांना ती मूर्ती प्रोजेक्टवरून प्रोजेक्टरवरून मोठ्या पडद्यावर दाखविली व सर्वानुमते ती आधीच्या मूर्तीसारखी असल्याची खात्री पटल्यानंतर मोठ्या मूर्तीचे काम प्रत्यक्षात सुरू झाले. पूर्ण मूर्ती तयार झाल्यानंतर पूर्ण मूर्ती तयार झाल्यानंतर शिल्पी यांनी त्या काळी जे ग्रहण झाले त्या दिवशी संगम घाटावर ग्रहण संपेपर्यंत देवाची आराधना केली. संगम घाटावर ग्रहण संपेपर्यंत देवाची आराधना करण्यात आराधना केली. गणेश यंत्राची यंत्राची पूजा केली. गणेश यंत्राची पूजा केली व त्यानंतर ज्या ठिकाणी मातीची मूर्ती तयार केली होती त्याच ठिकाणी येऊन विधिवत धार्मिक गणेश यज्ञ केला व त्यानंतर ते सिद्ध सिद्धी श्री यंत्र मंगलमूर्तीच्या पोटामध्ये सर्वक्ष सर्वासमक्ष ठेवले. शिल्पी यांनी जमलेल्या लोकांना या मंगलमूर्तीची तुम्ही सर्वांनी दररोज नित्यनियमाने पूजा करा व त्यांचे शेवटपर्यंत पावित्र्य राखा असे सांगितले. त्या काळी ही मूर्ती बनवण्याचा खर्च सुमारे एक हजार एकशे पंचवीस रुपये इतका आला होता. हा गणपती लोकमान्य टिळक यांच्या काळात बसवला गेला. अशीच ही एक छोटीशी कथा आहे.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.